शांतता राखा हो, बोलू नका, कुस्तीकडे लक्ष राहू द्या. एकदा बजरंग बलीचा सगळ्यांनी जय जयकार करायचा. बोला, सर्वांचे हात उपर वरती पाहिजेत. बोला पवनपुत्र हनुमान की. आवाज नाही, जो जय म्हणणार नाही पुढे. हनुमान की जय. श्रीराम जय पार्वतीपती हर हर. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अवघं दुमदुमलं हुमगा. जरा एकदा जोरदार कडकडाट झाला पाहिजे टाळ्यांचा. अतिशय सुंदर असं Maidan घेतलेला. हो हो हो, खाली गेलो. मागापासून झोपलाय रजो आणि आता मी बोलायला लागलो की चालू. ही कुस्ती परंपरा महाराष्ट्र केसरी 2021-22 सालचा उपमहाराष्ट्र केसरी, सॉरी. हो हो हो, थांबा, माहिती सांगायला लागलोय, थांबा थांबा. कुस्ती झाल्यावर वाजवा, कुस्ती लावताना वाजवा, माहिती सांगत असताना वाजवू नका. ही महाराष्ट्र केसरी कसं सुरू झालं, इतिहास फार रंजक आहे. पैलवानची संघटना असावी. स्वातंत्र्यपूर्व काळात राजराजवाड्यांनी राजाश्रय दिला कुस्तीला, पण स्वातंत्र्य झाल्यानंतर लोकशाही भारतात आणि कुस्तीगीर कुठेतरी कुस्ती लोप पावल असं वाटलं. कारण 1800च्या काळात अनेक सत्ता आल्या, मुघलशाही आली, निजामशाही आली, डच आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले, किती आले आणि किती गेले. काळाच्या ओघात अनेक कला लोप पावत चालल्या होत्या, पण कुस्ती टिकली फुलली या कुस्ती मैदानाच्या माध्यमातून. आणि 1959 ला पहिला विचार आला कुस्ती महर्षी मामासाहेब मोरेंच्या की पहिल्याची संघटना असावी म्हणून गेले शिष्टमंडळ घेऊन. तेव्हाचे मुख्यमंत्री असणारे, हो, कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न चालला. आणि 1959 साली महाराष्ट्र जिक्को कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली मामासाहेब मोरांनी. 59-60 ला अधिवेशन झालेलं आहे, 61 ला पहिलं अधिवेशन झालं आणि पहिले महाराष्ट्र केसरी टांग कधी टांग लावण्याचा प्रयत्न होता.